नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये. आपण सध्या रमेशवाडी परिसरात आहोत. रमेशवाडी परिसरात उल्हास नदीच्या बाजूला आपण आहोत. उल्हास नदीच्या परिसरात आपण जर बघितलं तर अनेक फळ विक्रेते या ठिकाणी व्यवसाय करतात, परंतु काही वेळा आधीच इकडे एका स्फोट झाल्याप्रमाणे एक स्फोट या ठिकाणी झाला आणि जे गटारावरची जी भुयारी गटारावरची जी झाकणं आहेत, जी सिमेंटची झाकणं आहेत ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उडाली आणि काही फळ विक्रेते आहेत ते देखील यामध्ये काही अंशी जखमी झालेले आहेत. आपण बघितलं तर थारवाणीपासून तर उल्हास नदीची जी कमान आहे तिथपर्यंत जेवढी जी झाकणं आहेत ती या स्फोटामुळे या ठिकाणी उडाली असल्याची माहिती आपल्याला या ठिकाणी काही फळ विक्रेत्यांनी दिलेली आहे. फळ विक्रेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी एक रिक्षा चालक आला होता आणि त्या रिक्षा चालकाने फळ विक्रेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार एक रिक्षा चालक या ठिकाणी आला होता. आपण कारण नेमकं काय असेल रिक्षा चालकाचं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अंकल, क्या हुआ था?
वहाँ पे गैस खाली कर रहा था ना, हम लोग वहाँ पे बैठा था कुर्सी लेके, बस उधर से गैस आया और अचानक वो जैसा ही आया वहाँ पे अगरबत्ती जल रहा था मच्छर मच्छर के लिए और फट से फट गया बम के जैसा और एकदम पूरा आग लग गया था।
कौन गैस खाली कर रहा था?
कल एक रिक्शा वाला ने खाली कर रहा था।
तो आप उधर ही थे?
हाँ, हम लोग इधर ही बैठा था, देख रहा था जो वो लोग गैस खाली कर रहा है।
आपको क्या तकलीफ हुई उससे?
हमको तकलीफ हुआ जब फट से फूट गया, हम लोग बच गए, नहीं तो बम फुट से जैसा फूट गया ना, हम लोग बच गए। जब तक गिरा तब तक वो भाग बच पाया हम लोग, नहीं तो मर जाता था उधर, ऐसा हो गया।
एकंदरीत जर आपण बघितलं तर एका रिक्षा चालकाच्या हलगर्जीपणामुळे या ठिकाणी खूप मोठ्या वेदना या फळ विक्रेत्यांना या ठिकाणी होत आहेत, असंख्य वेदना त्यांना या ठिकाणी होत आहेत, कारण याच परिसरात ते फळ विक्रेत्याचा व्यवसाय करतात आणि त्या रिक्षा चालकांनी गॅस खाली केली असल्याची माहिती त्यांनी या ठिकाणी दिली. आणि त्याचा परिणाम जर आपण बघितला तर जी झाकणं आहेत ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उडाली. आता प्रशासन यावर काय कारवाई करतात ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण जर अजून मोठा स्फोट हा झाला असता तरी काही फळ विक्रेत्यांचा जीव देखील या ठिकाणी गेला असता. अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नये आता त्यासाठी प्रशासन काय दखल घेते हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.